नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आता दुसरा आपला Food जॉईंट होता, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे त्याचं नाव. आपण Snacks भुजिया त्यांच्याकडे आपण म्हणजे त्यांच्या प्रोडक्ट्स आपण बरेच खाल्ले आहेत. सो हल्दीरामचा आहे, तर आम्ही हल्दीरामच्या आउटलेटमध्ये गेलेलो, पण तिकडे Snacks आणि भुजिया आपण जे खातो फेमस ज्यासाठी आहे ते आपण नाही खाल्लं. पण ह्याला त्यांचं मेन एक स्पेशल डिश आहे ती आपण तिकडे ट्राय केली. ओके, Chole bhature. सो ते ट्राय केलं. अं, कुर्ल्याला ईस्टला उतरलात ना की अं, उतरलात की तिकडे लेफ्टला एक मॉल आहे, मॉलमध्ये तिकडे वरती त्यांचं आउटलेट आहे. तर तिथे आम्ही गेलेलो, आम्हाला आवडलं तिथे खरोखर. आणि त्याने पण एकदम ॲप्रिशिएट केलं, त्याने पण नीट समजून सांगितलं प्रोडक्ट काय असतो, कसा असतो, कशापासून बनतो. सो तो असा एक छोटासा ब्लॉग होता. अं, ऋतुजा आणि मी असंच अं, कुर्ल्याला फिश टँकच्या कामासाठी गेलेलो. सो म्हटलं आलो तर हे पण करूया बोलू कवर एक. सो तुम्ही कुठे गेला असाल, तुम्हाला कुठला आवडला असा हल्दीरामचा? I guess मला वाटतं नागपूरला पण आहे का वाटतं त्यांचा हल्दीरामचा आउटलेट. मी ताडोबाला सफारीला गेलो तेव्हा एकदा आम्ही आलेलो तर तिकडे जाऊन. सो असा एक छोटासा ब्लॉग आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन असेल तिकडे, ते प्रेस करा, ते तुम्हाला नवीन अपडेट मिळतील. पहिला व्हिडिओ तुमच्याकडे येईल. आणि व्हिडिओ एंडपर्यंत पहा नक्की, तिकडे काय काय प्रोडक्ट असतात. आपले बरेच ब्लॉग पण असे अ, क- काही एकदम फुल व्ह्यूमध्ये राहतात, काही एकदम कमी व्ह्यूमध्ये असतात. ठीक आहे, it's a part of life बोलू शकत, it's a part of YouTube life. So आपण आता लवकरात लवकर नवीन ब्लॉग भेटू. टिल then Hariom Shriram ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh. So आता आपण आलेलो आहोत कुर्ल्याला ना, कुर्ल्याला कुर्ल्याला हल्दीरामचा आउटलेट आहे.
हल्दीराम.
बाहेर अं, जो मॉल आहे त्या मॉलमध्ये त्यांचं Food कोर्टच्या बाजूलाच आहे.
हां,
Food कोर्टला पण Food कोर्टमध्ये बसायला नाही, आतमध्ये बसायला जागा आहे.
आतमध्ये सेपरेट सिटिंग आहे त्यांची.
सेपरेट त्यांची सिटिंग आहे, अशी त्यांची सिटिंग आहे इथे.
हां.
असं इथे आहे बसायला जागा वगैरे. आणि तुम्ही इकडे बघाल तिथे साऊथ इंडियन पण आहे अं, आणि नॉर्थ इंडियन पण आहे. चाट आहे, पेमेंट तिथे करायचं आहे.
हो.
आणि एंट्रन्सला पण त्यांनी ठेवले आहेत काही चाटचे पदार्थ.
हां.
आणि यांचं स्पेशालिटी ही आहे.
ह्यांची ह्यांची main speciality is North Indian chole bhature, pav bhaji.
हम्म. तो आता आपण ऑर्डर केलं आहे
आपण ऑर्डर केलं आहे छोले भटुरे, आईस टी आणि French fries.
French fries. Okay. आणि तिकडे बघा त्यांचा छोले भटुरे फोटो पण लावला मागे तिथे.
आता आपण बघूया आता आपली डिश आली की. आणि हा एक छोटासा आहे, कुर्ल्याला ईस्टला उतरलात ना की लेफ्ट हँड साईडलाच हा मॉल आहे.
ईस्ट आहे.
हा कुर्ला ईस्ट आहे, लेफ्ट हँड साईडलाच मॉल आहे.
अच्छा.
त्या मॉलचं नाव आता आपण बघायला लागेल बाहेर बघितलं ना, मोठा आहे.
नाही, पण इवन आपण जे ब्रिज जरी आपण ट्रेनने आलो किंवा ईस्टला आलो ना आणि ब्रिजवरून उतरलो ना, तर समोरच दिसतं. नवीन बनलेला मॉल आहे.
हां हां
आणि मेन म्हणजे हल्दीरामचं खूप मोठं बॅनर लावलं, हा होर्डिंग लावलंय त्यांनी तिकडे मॉलवरती.
होर्डिंग्स आहेत पॅन, हां मॉलवरती लावलेलं आहे.
हा,
आणि आता मग आता आपण इकडे आता मेनू आहे, हा उलटा दिसेल तुम्हाला, बट ठीक आहे, हा यांचा मेनू असतो.
नाही उलटा दिसतं, आपण सरळ करू ना.
हां ठीक आहे. सो हां चॅट पण आहे यांच्याकडे,
शेवपुरी, पाणीपुरी. मला एक गोष्ट ना इथे इथे जरा माझी नजर गेली आहे त्याच्यावर, पालक पत्ता चाट.
पालक पत्ता चाट.
हा, पालक पत्ता चाट लिहिले.
हा इकडे बघाल ना. सो ह्या सगळ्या गोष्टीकडे आहेत. आपण आता बघूया त्यांच्याकडे. आपण हल्दीराम सगळ्यांनाच माहिती आहे, फेमस आहे. आणि परत एकदा मी सांगेल नेहमीप्रमाणे हा काही पेड पेड प्रमोशन नाही आहे.
सो हल्दीराम, हां, हल्दीरामचे प्रॉडक्ट्स तर चांगलेच आहेत.
खूप चांगलं हल्दीराम भुजिया Snacks वगैरे खूप चालतात, सगळ्यांना माहिती आहे, ट्रॅव्हलिंगला आपण खातो सगळे.
भुजिया म्हणा, मूग डाळ म्हणा. हा हा हां हां. आणि अम, अ, पण हे स्नॅक्सवाल्या ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदा आले. तर तुम्ही आधी कुठे आला असेल आणि मुंबईमध्ये कुठे आउटलेट असेल ना दुसरं, आम्हाला नक्की सांगा, आम्ही नक्की ट्राय करू ते पण.
आणि ते कुर्ल्याला कोणाला असेल इथे तर त्यांनी कसं खाल्लं, त्याला कसं वाटलं ते पण सांगा आम्हाला नक्की.
हां हां हां.
आता बघूया आता आपण आपला पदार्थ आहे की नाही तो.
ए, मला ना एक फन फॅक्ट आठवलं. सो आमच्या ऑफिसमध्ये ना एक मार्केटिंगवाले सर होते आणि ते ना असे मार्केटिंगचे मार्केटिंग करायला ना ते पूर्ण इंडियाभर फिरलेत. तर त्यांनी ना हल्दीरामचं जे मेन फॅक्टरी आहे ना तिकडे व्हिजिट केलं त्यांनी.
हो का?
हां. आणि असं म्हणतात की हल्दीरामची फॅक्टरी आणि त्याचे प्रॉडक्ट्स कशाला चांगले आहेत माहिती की ते त्या गावचं जे अ, जे उगवतात ना जिथून ॲक्च्युली जे रॉ रॉ प्रॉडक्ट्स जे येतात ना, रॉ मटेरियल, ते ते स्पेसिफिकली त्याच्यामुळे ह्या ह्या प्रॉडक्टची चव एवढी चांगली बनते.
रॉ मटेरियल, हां रॉ प्रोडक्ट. हा काय
हां, की तेच प्रॉडक्ट जर दुसरीकडे कुठे बनवलं ना तर ते नाही होते.
म्हणजे आपला देवगडचा हापूस आंबा हा कुठे दुसरीकडे उगवला तर नाही होत तसं.
तसं. हां हां हां. ते म्हणे त्या मा- त्या ती त्या मातीची चव आहे, म्हणजे त्या जागेमध्ये जी माती आहे, ज्या गावामध्ये ते आउट त्यांची फॅक्टरी आहे.
अच्छा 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 अच्छा, म्हणून त्याची ती टेस्ट वेगळी आहे ती.
हा, तसं म्हणून त्याची टेस्ट अशी चांगली आणि सगळ्यांना आवडते असं.
अच्छा, अरे बघूया तरी पण मला मी चाट वगैरे खाल्लेत बरेच, म्हणजे ते भुजिया वगैरे असं.
हां हां. हम्म.
आता हे फर्स्ट टाइम खाणार असतो छोले हल्दीराममध्ये.
हां, नाही, मी मी त्यांचे प्रॉडक्ट जे म्हणते ना ते पॅक प्रोडक्ट म्हणते, म्हणजे जिथून शेव आणि भुजिया हे सगळ्या गोष्टी आहेत ना.
ते म्हणते. अच्छा अच्छा ते अच्छा अच्छा त्याचे त्याचे इन्ग्रेडियंट्स इकडे जे असं रॉ मटेरियलमध्ये असतो तो.
हा हा. तिथे तिथे म्हणे त्या मातीची जी चव आहे ना त्याच्यामुळे ते प्रॉडक्ट जरा चांगले बनतात असं.
अच्छा अच्छा अच्छा, Let's see, बघू आता आपण आपला बघूया थोडं कसं आहे.
हां. येस.
सो आपली
Chole and bhature.
Thank you.
Haldiram special Chole bhature थाली आपल्याला आलेली आहे. सो आता अं, ऋतुजा आपल्याला टेस्ट करून सांगणार. त्यामध्ये पहिलं सांगतो की काय काय आहे.
छोले आहेत,
छोले आहेत त्याच्यामध्ये आणि भटुरे आहेत आणि
भटुरे आहेत, तिथे छोटंसं असं साईड सायडर आहे, जे हे बटाटा आहे मला वाटतं, मिरची आहे मेन म्हणजे.
हां, बटाटा मिरची आहे.
आहा, हो मला खूप आवडतं मिरची.
तो तुझ्या आवडताच पदार्थ स्पाइस.
कांदा आहे, लिंबू आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लोणचं आहे, मिक्स आहे.
आणि आणि पिकल दिलं आहे, मिक्स लोणचं दिलं.
आणि मेन म्हणजे इतके छान फ्रेश बनलेले भटुरे आहेत.
हां, अच्छा. सो let's see, बघा, टेस्ट करून सांग कसं आहे.
हो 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 वाफ बघ आली. अजिबात जास्त ऑइली असं नाही आहे, छान आहे एकदम.
करेक्ट.
मेन म्हणजे गरम गरम आहे,
गरम गरम आहे ना एकदम? चांगलं आहे, मस्त आहे ना?
मस्त आहे, मस्त आहे. म्हणजे ना भटुरा तर एकदम फ्रेशली मेड आहे, सॉफ्ट आहे, जास्त ऑइल नाही आहे. म्हणजे तुम्ही हाताला बघू शकता, खूप कमी ऑइल आहे. अदरवाईज भटुऱ्याला ना खूप एकदम असं ऑइल ऑइल असतं, ते नाही आहे याच्यामध्ये.
हम्म.
आणि हे मसालेदार आहे, पण तरी पण खूप सिम्पल टेस्ट आहे. एकदम असं गरम मसालाच एकदम लागतोय किंवा खूप तिखटच लागतोय असं नाही आहे.
हम्म.
म्हणजे खूप एन्जॉय कराल ही टेस्ट.
चालेल, आता आपण पण टेस्ट करून बघूया कसं लागतंय काय आहे. ही भाजी बघ जरा. हे दुसरं बटाट्याचं काय दिलं असं स्पाइस मिरची.
हां ते ना ब- उकडलेला बटाटा आहे आणि स्पायसेस आहेत, मीठ आहे, हळद आहे, थोडं थोडंसं धणे जिरे आहे याच्यामध्ये आणि काहीतरी चाट मसाला आहे, थोडंसं आलं पण आहे त्याच्यामध्ये.
ओके,
असं छान छान वेगळंच छान वेगळीच टेस्ट आहे, मस्त.
अच्छा. ही ओव्हरऑल त्यांची सिग्नेचर डिश आहे ही छोले भटुरे हल्दीरामची, है ना?
सॉरी. हो हो होय, सिग्नेचर डिश आहे हो.
हम्म, चलो सगळ्यांनी खाऊ घेवा. मी लहानपणी एक ॲड बघायचो, आज टिफिन में क्या लाया, chole bhature, आणि टी व्हीवर लागायची.
हो हां, मे बी मला आठवते थोडी थोडी.
मी अशी ॲड बघायचो, ज्यांना कोणाला माहिती असेल माहिती असेल. हां, ती स्कूल बसमधली ॲड आहे. तिचा मुलगा, लहान मुलगा बोलायचा ना, आज टिफिन में क्या लाया. I guess ती ऑइलची ॲड होती वाटतं.
अच्छा अच्छा.
तर मग ते तो सांगायचा की दुसरा मित्र विचारायचा, त्याला विचारायचा, आज टिफिन में क्या लाया, chole bhature, असं आहे.
हम्म.
तर आता आपण टेस्ट करून सांगूया कसं आहे.
माझी फेवरेट डिश आहे छोले भटुरे.
हो, टेक्स्चर पण एकदम डार्क आहे म्हणजे छोले.
छोले पण घे जरा.
हम्म.
म्हणजे सांगितल्याप्रमाणे ऋतुजाने, त्याला Spicy नाही, ऑइली नाही, तिखट नाही, म्हणजे तिखट नाही आहे.
हम्म.
आणि असं एकदम गरम मसाला पण फ्लेवरफुल आहे.
पण फ्लेवरफुल आहे. हम्म.
गरम मसाला पण जास्त नाही पडला त्यामध्ये, बघ लिमिटेड पडला आहे गरम मसाला, ब्लँड नाही लागत आहे.
हां हां. एकदम असं ब्लँड नाही लागत आहे. हा, म्हणजे फ्लेवरफुल आहे, मसाले आहेत.
हम्म. आता आपण हा बटाटा जरा ट्राय करूया.
ठीक आहे, बटाटे.
हे चांगलं आहे. आपली बटाट्याची भाजी असते ना तसं आहे. तर आता मला आवडलं आहे. कोथिंबीर टाकलं त्यामध्ये, गार्निशिंग केलेलं आहे.
हम्म.
आणि डार्क मसाला, म्हणजे काळा मसाला पण असतो ना आपला, तसा काहीतरी यूज केला. आणि छोले म्हणजे बघ, हे बघ छोले बघशील ना, काबुली चना असतो तो नाही, काबुली चना नाही, तेच आहे ना, छोटे आहेत ते ना काबुली चनावाले छोटे आहेत.
हो, ते छोट तेच आहेत ते पण छोटे आहेत. हा हा, छोटे आहेत.
त्यांनी मला वाटतं दुसरं पण मिक्स आहे त्यामध्ये, बघ ना, हे बघ हे वेगळे चणे आहेत इकडे आणि हे पण चणे मिक्स आहेत, मिक्स आहेत, एका प्रकारचं नाही.
हा, नाही, छोले छोलेच आहेत, हा.
हम्म. तो आता आपण नुसतं जरी आपण खाऊन बघितलं ना असं चांगलं लागेल. मस्त आहे, नुसतं खाऊन बघ, मस्त आहे.
हम्म.
आणि आता आपलं फ्रेंच फ्राईज येते आणि आपण आईस टी पण मागवलेली, तर ते पण आपल्याला क्या पे रखोगे?
हो.
Sir, enjoy the French fries salty of Haldiram with
Thank you, thank you, thank you very much.
Thank you.
lemon honey ice tea है sir.
Okay, thank you.
Okay.
बहुत बढ़िया है।
ये भी आपका इन हाउस प्रोडक्ट है?
Yes sir, this is our brand.
ये भी है. आता हा पण एक प्रोडक्ट आहे त्यांचा, इन हाऊस प्रोडक्ट आहे. आणि thanks to him, त्यांनी सगळं नीट सांगितलं.
Pleasure, thank you ma'am, you enjoy your meal.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you.
So chizzler ची Chillers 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 आहे ते, म्हणजे हा पण त्यांचा होम प्रोडक्ट आहे, म्हणजे त्यांनी स्वतः तयार आहे.
ची chillers. chillers. हां हां.
ओके, सो
त्यांची ना पण मला आईस आपण घेतलं, कारण आम्ही ॲक्च्युली थोडं लंच पण थोडं मी तर लेट केलं.
लेट झालं, माझा पण लेट झालेला.
पण अं, माझ्या डोळा त्यांच्या लस्सीवर आहे. तिकडे लस्सीची पण एक बॉटल दिसते मला.
हां, मी लस्सी म्हटलं नको का, आता आपल्याला बाहेर जायचं आम्हाला, कारण झोप येते लस्सी प्यायला. कारण आता मी फ्रेंच फ्राय जस्ट खाऊन बघतोय.
अ, हा.
क्वालिटी आहे पण चांगलं आहे. हो दाखव
हम्म. खाल्ल्यातच.
नाही, दाखव म्हटलं ते तुमचं खात बसतो आपण.
मीच खाते. हा, क्वांटिटी पण बऱ्यापैकी आहे ना.
आणि आपण हे टेस्ट करून बघ, हे टेस्ट करून बघू.
Good good size, good good quantity.
Good quality, good size, म्हणजे त्याचा चांगलं आहे
Quantity चांगली आहे. ए, ते अ, हे काढ ना त्याचं. हा, पूर्ण काढ, पूर्ण काढ.
पूर्ण.
हं. आता खोल. हं. ए थांब, थोडं शेक कर त्याला, झाकण. हा, बस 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 बस. नाही तर झाकण.
मी एक बॉटल घरी घेऊन जाईन.
हां.
मी खरोखर ही बॉटल घरी घेऊन जाईन अजून एक, मला खूप आवडली.
आम आम्ही हां, लेमन हनी आहे.
Lemon honey lemon honey ice tea आहे. हां, तुम्ही बघाल नाही ना, ते लिहिलं आहे लेमन हनी आईस टी आहे.
हो हो.
प्रोडक्ट भारी आहे, मला आवडलं आहे. असं म्हणजे गरमीत प्यायला.
आम्ही हां, आमच्याकडे आईस टीचे एक स्टँडर्ड सेट झालं आहे, जे आम्ही पॉंडिचेरीला प्यायलेलो ते.
तू बोलत राहा, त्याला थोडं मॅच करतंय, थोडं मॅच करतंय.
हां, आम अच्छा, आम्ही आम्ही सगळे आईस टी जे पितो ते आम्ही त्याला कम्पेअर करतो.
कम्पेअर करतो म्हणजे आम्ही जर जे टेस्टमध्ये डिफरन्स असताना पॉंडिचेरी बेस्ट होती.
हां, कारण ती बेस्ट होती. हां, टँटोस पिझ्झा.
पॉंडिचेरीला टिन टँटोज पिझ्झामध्ये आपण घेतलेलो, that was the best ice tea me आतापर्यंत प्यायलेलो.
टँटोस पिझ्झामध्ये घेतली आम्ही. Peach ice tea. हां हां.
त्यातनं बाकीची ठिकाणी ओके आहे, ही वाईट नाही आहे, बट ही त्याच्यापेक्षा एक सेकंड लेवलमधला आहे, कन्फर्म आहे, कारण वाईट नाही आहे, मला आवडली.
सेकंड येईल, सेकंड येईल. हां
मी एक बॉटल अजून घेणार, घरी घेऊन जाणार, आपण घरी जाऊन पिऊया. एक बॉटल आपण लस्सी घेऊन जाऊ पाहिजे आणि एक दुसरं काय ते yellow mix fruit drink आहे, ते पण घेऊन जाऊ पाहिजे आपण.
हां, ते mix fruit drink आहे.
ठीक आहे, डिपेंड आहे आपल्याला काय आवडेल ते, पण मला ही एक तर मी कन्फर्म देणार, मला ही आवडली.
हम्म.
आता ऋतुजा बोलत बसेल आणि मी संपवतो. ठीक आहे, तर चला खाऊ घेवा. आणि हे इकडचं आता आपण आईस टी घेतलेली ही आहे, हे मिक्स फ्रूट आहे, हे लस्सी आहे, केक आहे, हा घे, हे इथे स्वीट आहे, बऱ्याच गोष्टी आहेत त्यांच्याकडे ते.
मी ते पार्सल घेतलं.
आता बघूया, चला आपण निघूया, आपलं झालं आहे खाऊन. आता पण हे यांच्याकडचे Snacks आहेत इकडे, हे Snacks आहेत यांच्याकडचे इथे.
संतरा बर्फी लेना सर, संतरा बर्फी.
हाँ, हल्दीराम का फेमस है, नागपुर में मिलता है ना, उधर का बड़ा आउटलेट है ना उधर नागपूर में, नागपूरमध्ये मोठा आउटलेट आहे ते. घ्या घ्या नंतर काय काय घ्यायचं
सोया चकली.
घे, घ्यायचे ते घेऊन ठेव. संत्रा बर्फी पण त्यांची फेमस आहे नागपूरची, माहिती आहे ना हल्दीरामची?
हो, माहिती आहे मला, हो.
हां, संत्रा बर्फी फेमस आहे. हे बाई, ते आम्ही नागपूरला जेव्हा ताडोबावर येत होतो ना तेव्हा घेतलेली आम्ही संत्रा बर्फी.
हम्म.
आणि त्यांच्याकडे पार्सल पण मिळतं इथे.
चला निघूया. हा स्टेशनचा रोड आहे, म्हणजे स्टेशन आहे, कुर्ला स्टेशन आहे. इथं हा ईस्ट पॉईंट आहे. आणि तुम्ही बघितलं ना तर बाजूला तिकडे हल्दीरामचा बोर्ड लावला तिकडे, तिकडे वरती ते टॉप फ्लोअरला प्लाझामध्ये. आणि इकडनं आपण जातो बाहेर आपल्या हायवेला, ईस्टर्न हायवेला.
हम्म.
सो हा असा ॲड्रेस आहे. ओके चलो, काय आलं लागेल लागेल.
ते व्हिडिओ बघते तो काय आहे. थांब जरा बघू कसली कसली ऍड आहे ती.
ओके, तर हा इकडचा स्टेशन आहे कुर्ला ईस्टला, हे ईस्ट आहे इथं. आणि इथे फिश टँक मार्केट, आपण फिश टँकमध्ये काय ना काय घेत असतो ना, ते का नाही घेतो. तर चलो.